चालत रिॲक्शन असते.
मजेत आहात ना?
एका ठिकाणी उभारते ती काय व्हिडिओ असते का फोटो असते?
आज आलोय मित्रांनो मी इथं
काय गडगडे जावं सगळं.
कोयना डॅमवर आलेलो आहे मित्रांनो. अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे. तुम्हाला दिसत असेल, काय परमिशन नाही, पण तुम्हाला ह्या जाळीतून डॅम दाखवतो. म्हणजे लांबनच हे पाहायचं आहे, जवळ जायचं नाही मित्रांनो. हा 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 अजून डॅम हे पूर्ण क्षमतेनं भरलेलं नाही आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पाठीमागं दिसलं का ते डॅम? तर ते डॅम आहे मित्रांनो, कोयना डॅम. इथं परमिशन नाही आहे सोडायला. काय अजून काय हे गच्च भरलेलं नाही आहे. आत्ता जस्ट तुम्हाला हे दिसतंय. पाठीमागं बघा मित्रांनो, ते डोंगर दऱ्यातून कसे झरे वगैरे येतात बघा, ते धबधबे बघा, ते पाठीमागं बघा सोडा कसे येतात बघा तिकडे बॅक वॉटरला डोंगरावरनं.
बॅक वाटर नाही, बॅक वाटर झालं.
नाही नाही, धरणं त्या डोंगरातून बघा कसे पाण्याचे झरे, वॉटरफॉल दिसत आहेत. आता इथून दिसणार नाहीत, पण जरा थोडंसं बघा तुम्ही. हे बघा, दिसले का? हे बघा पाठीमागे हे असे छोटे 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 वॉटर. तर अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे या डॅमचा. दाट झाडी आहे आणि विशेष म्हणजे त्या स्वच्छ गार्डन, अतिशय मनाला ते अतिशय मस्त. इथे ऊन वगैरे काही सुद्धा नाही मित्रांनो. हा वा, बहुत बढिया. एक दोन दिवस झालं थोडंसं बाहेर पडलोय फिरायला म्हणून आलोय मित्रांनो इथं. वा, फार मोठी म्हणजे कोयना डॅम आहे. त्या डॅमच्या वरच्या बाजूला ही गार्डन आहे. फार मोठी आणि प्रशस्त अशी गार्डन आहे. वा वा वा, मस्त मस्त मस्त, वा वा, अप्रतिम अप्रतिम. वा, आता थोडंसं आपण ह्या झोपाळ्यावरती बसूया. हा झोपाळा आहे बघा, हा बघितला का झोपाळा? Wow wow.
वाव, <laughs> मस्त मस्त मस्त, वा वा वा, बहुत बढिया. <laughs> आपण बघा, लहानपणीचे दिवस आठवले असतील तुम्हाला. असे झोपाळ्यात बसून, झोक्यावरती बसून आपण लहानपणी हे बघितल्यानंतर इथे तीच फिलिंग यायला लागले. वाव खलास, वाव खलास मित्रांनो, आहा वाह, बहुत बढिया. हे इथं पाठीमागं गार्डन स्वच्छता चालू आहे. महिला स्वच्छ करतायत बरं का. हे पाठीमागे दिसलं का इकडं? हां, वा. गेली इतकी वर्षे झरझर, जातील पुढची ती ही भरभर, वेळ काढला व्यर्थ धरेवर, सर्व पाहिले पारखुनी तर, असे वाटते स्वैर फिरावे युगंत या गगनात, असे जगावे असे मरावे, करुण यमावर मात. पंडित जवाहरलाल नेहरू. वा, बहुत अच्छा. आता बघा, हे तुम्हाला गार्डनचा बघा कसा लुक आहे हा, बघा कसा दिसतो बघा. हां, या रस्त्याच्या दोन्ही साईडला अशी झाडी आहे आणि त्यामधून ही वाट केलेली आहे. अतिशय सुंदर वाटतं, इतकं मनाला भारी वाटतंय की अजून पाऊस काही सुरू झालेला नाही आहे. आत्ता दुपारचे मला वाटतं सकाळचे 11:30 वाजले, तरीसुद्धा इतकं मस्त वाटतंय की पाऊस क्षणात येतो क्षणात जातो, हे कोकणचं वैशिष्ट्य आहे. ओके, बाय बाय मित्रांनो. माझे कॉमेडीचे रील तुम्ही बघत असता, इतरही रील्स बघत असता, फार बरं वाटतं. असंच रोज थोडं हसत जावा, रील्स बघत जावा, व्हिडिओ बघत जावा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. Thank you. पुन्हा एकदा परत ठिकाणी चांगल्या ठिकाणी निसर्गरम्य परिसरात गेलो की पुन्हा एकदा live येतो. तोपर्यंत बाय बाय, नमस्ते.